Akole तालुक्यातील आंबड ग्रामपंचायत कार्यालयावर महिलांनी हंडा मोर्चा आंदोलन केलंय. गेल्या 15 दिवसापासून गावाचा पाणी पुरवठा खंडित झाला असून ग्रामपंचायतीकडून अद्याप कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळं संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीला टाळं ठोकून निषेध व्यक्त केलाय. पाणीपुरवठा योजनेच्या पाईपलाईनमध्ये अडथळा निर्माण झाला असून 15 दिवसांपासून ग्रामपंचायत काय करते असा सवाल नागरिक करत आहेत. तर लवकरात लवकर पाणी पुरवठा चालू करा अशी मागणी करण्यात येत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Ambad, Ahmednagar.
15 दिवसापासून आंबड गावामध्ये पाणी पुरवठा पूर्णपणे खंडित आहे. आंबड ग्रामपंचायत झोपली का काय हेच आम्हाला कळना. आज इतके महिलांचे हाल होतात. वरच्या लिंबाच्या वाडीलाही पाणी नाही, खालच्या वाडीलाही पण पाणी नाही. गावामध्ये नळांना पाणी येत नाही. इकून तिकून 2-3 दिवसातून सोडलं तर ते खाजगी मोटरी लावून ते लोक उपसून घेतात. सामान्य लोकांचा फार मोठा प्रश्न आहे झालेला आहे. आणि इंदोरची जी पाईपलाईन आहे ती गेले 3 वर्षापासून बंद आहे. ग्रामपंचायत झोपेत होती का काय? ह्या वर्षी इतका मोठा दुष्काळ असताना देखील जर ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असेल तर किती दिवस आम्ही वाट बघायची? नुसता उडवाउडवीचे उत्तर देतात. ते सांगतात आमचं काम चालू आहे, आम्ही तपासणी करतोय, आम्ही इथं खोदलंय, तिथं आम्ही पाईपलाईन कापली, तिथं चेकअप चालू आहे. महिन्यापासून आम्ही तेच ऐकतोय. पण आज फार मोठा गंभीर प्रश्न पाण्याचा समस्या उभी राहिलेली आहे. आज काही महिला, बऱ्याचशा महिला हंडा मोर्चा घेऊन ग्रामपंचायतवरती आल्या होत्या. कसं ना कसं त्यांना आम्ही थांबवले, पण ह्या पुढे जर आम्हाला एवढ्या 4-8 दिवसात पाणी मिळालं नाही तर फार मोठा तीव्र याचा निषेध केला जाईल. ग्रामपंचायतनं अजूनही ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि इंदोरची जी लाईन आहे पाईपलाईन ती चालू करावी. नुसते उडवाउडीचे उत्तर देऊन चालणार नाही, प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरा, हीच आमची माफक अपेक्षा आहे. जर तुम्ही प्यायला पाणी देत नसाल तर काय तुमचा उपयोग आहे? आम्हाला फक्त प्यायलाच पाणी द्या, हेच आम्ही मागतोय ना, दुसरं काय मागताय महिला? त्यांना काय अपेक्षा आहे? तुमच्या कामाची अपेक्षा नाही. आम्ही तुम्ही काय करताय याच्याशी आम्हाला काहीच घेणं देणं नाही, पण आम्हाला प्यायला पाणी द्या. ज्या हक्काने तुम्ही पानपट्टी मागायला येता आमच्याकडं मार्च अखेरमध्ये, त्यावेळेस आम्ही तितक्याच हक्कानं तुम्ही आम्हाला पाणी प्यायला द्या. आणि तेवढा जर अधिकार आम्हाला नसेल तर तुमचा पदावरती राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही लगेच खुर्च्या खाली केल्या तरी चालतील.
थोडं सहकार्य म्हणून ना काय करा, टाकीवरून
टाकीवरून येतो ऐका दादा.
तुम्हाला
मोटरीवाले आले का? मोटरीवाले आले?
गाव पाहतंय, तुमचं चुकीचं नाही, तुमचं चुकीचं नाही, तुमचं चुकीचं नाही. गाव पाहतंय. आम्ही 15.